सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आपल्या गुरुदत्त इंग्लिश मीडियममध्ये 76वा प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आव्हाड सर, त्यानंतर आमच्या क्लासमेट वीरपत्नी मंगलताई वलटे, दत्तूभाऊ मलिक, केशवरावजी भवरसाहेब, स्वप्नील सर, आपल्या शाळेचे प्राचार्य चौधरी सर, भागवत गुरुजी, आमचे मित्र दादासाहेब शिंदे, विनोद भागवत, रावसाहेब जाधव, त्यानंतर गोविंद मामा जाधव, या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी या प्रजासत्ताक दिनासाठी उपस्थित राहिले. या ठिकाणी आपण हा 76वा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. आपल्याला माहिती आहे की 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला या ठिकाणी स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य आपल्याला मिळालं, पण या ठिकाणी आपल्या हातात सत्तेची चावी अजून आपल्या हातात भेटली नव्हती. आणि त्यासाठी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी मसुदा समिती स्थापन करण्यात आली. आणि या मसुदा समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी ते त्या ठिकाणचे प्रमुख होते आणि त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी हे संविधान या ठिकाणी तयार करण्यात आलं. आणि या संविधान तयार करताना 1947 पासून म्हणजे तब्बल 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस या ठिकाणी हे संविधान करण्याचं काम चालू होतं. आणि म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 रोजी या ठिकाणी हा मसुदा या ठिकाणी तयार झालेला होता. पण तरी या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा स्वतंत्रता दिवस हा 26 नोव्हेंबर 1930 होता. आणि या 26 नोव्हेंबरचं औचित्य साधून 26 नोव्हेंबर 1950 रोजी या ठिकाणी हे संविधान हे प्रजासत्ताक दिन म्हणून आपण या ठिकाणी साजरा केला गेला. आणि आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्या मताची किंमत, आपलं या ठिकाणी आपले हक्क आणि आपले कर्तव्य या ठिकाणी आपल्याला या दिवशी आपल्याला दिले गेले. I have change the world. तुम्ही जर मला 100 नचिकेता दिल्या तर मी जग बदलीन. अहो, आपल्याकडे आज असंख्य अशी मुलं या ठिकाणी 100 असंख्य नचिकेता या ठिकाणी तयार झाले, तरी आपण आपलं जग तर बाजूला राहू द्या, आपण देश सुद्धा या ठिकाणी बदलू शकत नाही, भ्रष्टाचार मुक्त करू शकत नाही, अत्याचार मुक्त करू शकत नाही. पण त्याची सुरुवात या ठिकाणी आपण करू शकतो. तळागाळातून जर ही सुरुवात झाली तर खऱ्या अर्थाने हा प्रजासत्ताक दिन हा जो आपला मताचा अधिकार आहे हा आपण खऱ्या अर्थाने गाजवल्याचं या ठिकाणी सिद्ध होईल. आणि त्याची तयारी या ठिकाणी आपण आपल्या या आजच्या दिवसापासून प्रत्येकाने हा निर्धार करायचा आहे की मला तर काहीतरी करायचं आहे, बनायचं तर आहेच, पण मला देशासाठी, माझ्या गावासाठी काहीतरी आपण करायचं आहे, हे आपण या ठिकाणी ध्यानात ठेवूया. आणि अशा ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी अशा प्रकारचे हे गुरुदत्त असे संकुल मोठा परिवार या ठिकाणी उभा केला, त्याबद्दल भवर साहेबांचे देखील या ठिकाणी आभार मानतो की खरोखर परिस्थिती खूप अवघड आहे. आमची मुलगी इथं उपलब्ध या ठिकाणी मागील वर्षी 10वीला होती. आम्हाला वाटलं होतं की इथं 11वी पण सुरू होईल. आम्ही पण त्यासाठी प्रयत्न केले, भवर साहेबांनी पण प्रयत्न केले. बाहेर जाणं इतकी मुलांना सोपी गोष्ट नाही. तुम्ही कदाचित 5-10 मुलांना जे आपले 10वी सोडून गेले त्यांना बोलून इथं बोला की तुमच्या काय सध्या काय परिस्थिती आहे. जाताना तुम्हाला सांगतो, 8 वाजता आपल्या मुलांना घरून न्यावं लागतं, 11ला कॉलेज असतं, 3 तास वायाला जातात. 11 ते 5 कॉलेज असतं, पुन्हा 5ला बस स्टॉपवर जायचं, 5 ते घरी येतात तर 7 ते 8 वाजता. अभ्यास कधी करायचा? पण ही सेवा, ही संधी आपल्याला या ठिकाणी आपल्या गावात उपलब्ध आहे, तिचं आपण या ठिकाणी महत्व या ठिकाणी आपल्याला कळलं पाहिजे की आपल्याला निदान 5वी ते 10वी पर्यंत बेस आपला तरी इथं पक्का होतोय. पुढे 11वी चालू हो, 12वी चालू हो, हा भाग वेगळा आहे, पण आपल्याला या मिळालेल्या संधीचं या ठिकाणी आपण सोनं करून घेतलं पाहिजे. तुम्हाला आज वाटत असेल की आपण सहज बसमध्ये बसून येतो, आराम करतो, काय नाही, आपलं दिवसभर शाळा, आपलं घर पोहोच करतं, पण पुढची परिस्थिती तशी नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला जेवढा आहे त्या ठिकाणी उपभोग आपल्याला या शाळेचा घेता येईल तेवढा या ठिकाणी आपण घ्यावा, अशी मी त्या ठिकाणी आपल्याला आजच्या या दिवशी विनंती करतो. त्यांच्या या यशामागे आमच्या गुरुदत्त परिवारातील या ठिकाणी या शिक्षकांचे खूप मोठं अनमोल असं सहकार्य आहे. खूप चांगल्या पद्धतीनं अतिशय कमी मानधनात या ठिकाणी हे शिक्षक आपल्या या ठिकाणी संपूर्ण वेळ आपली इफिशियन्सी या ठिकाणी देत असतात आणि त्यामुळेच आपले हे जे विद्यार्थी आहे हे पुढे या ठिकाणी चमकत आहेत. पण आपल्याला चमकून नेमकं काय करायचंय? डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, वकील व्हायचंय, मग आपल्या देशाप्रती आपण काय देऊ शकतो? की आपण कुठेही जा, जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा, देशात कुठेही असा, पण आपल्याला असा एक दिवस असावा, महिन्यातला एक दिवस असावा की मी डॉक्टर झाला असेल तर मी माझ्या गावात एक दिवस तरी सेवा करेन. मी कुठल्याही मोठ्या पदावर असेल, माझ्याकडे काय गुण आहे, माझ्याकडे काय प्रतिमा आहे, ते मी माझ्या गावासाठी, माझ्या देशासाठी देण्याचा मी प्रयत्न करेन. ही खरी आजच्या दिवशी या ठिकाणी आपण शिकवण घेतली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने तेव्हा आपण खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो.